काय झालं?
इथं आमचे बोटं फुटते.
हा, हा, हा.
बारीक बारीक होद्या बारीक, पण होद्या बारीक म्हणून म्हणून त्या पोरी खाली बसली.
तसं नाही झालं राजा.
हा.
हा बाय.
हो.
पोरी आल्या तालात.
पोरी आल्या तालात.
मी आलो शोकात.
तू आला शोकात.
घेतले डोळे लावून.
आत्मा.
आत्मा गेला बरबटात.
आता बरबट बंद केलं भाऊ.
बंद केलं भाई.
आता बार.
अरे बरबट नाही.
हा.
बरभांडात.
असं का?
हा.
पोरी कवशी बसल्या?
मला काय मालूम?
मराठी बोल, मराठी.
आता इथं काय एक आहे का?
बरोबर आहे, इथं सगळेच.
हा.
ऐकलं मित्र?
हा.
या सवासणी बसल्या.
सवासणी बसल्या.
आम्हाला कार्यक्रम चालू करायचा, लवकरात लवकर या सवासणीला उठून दे, आम्हाला कार्यक्रम चालू करायचा आहे.
सवासणीला?
हा.
अरे आपलं काम ते.
कसं काय?
मी उठितो.
सवासणीला?
एकदा मी उठितो म्हणलं.
जा, जा.
पळत जातो.
लवकरात लवकर.
लवकर जातो.
जा लवकर.
एक काम इथं का लाईटचं बटन दाबलं बरं.
गेला का, आला का?
गेला का, आला का?
जा लवकर.
हा.
भागत वाघे.
बोला ना वहिनी.
बोला ना वहिनी. तुला दुसरं नातं कोणचंच नाही. तुला एवढा मोठा फिरवाळ खुळ्या ना.
मला कुठं? मला नात्याचं कुठं कळत एवढं?
लवकरात लवकर जा, बाय माणसाला म्हणायचं.
काय म्हणायचं?
तुपल्या पद्धतीनं बोल, तुला काय बोलायचं.
तू सांग मला.
नाही, नाही, मी नाही सांगत.
मी जाऊ का मग?
हा, जा लवकर.
अरे बाई, उठ!
ओ बाई, त्याच्या घरचीचं कशाला नाव घेता? अरे, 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 अरे. बाई, त्याच्या घरचीचं काय नाव घेता? तुम्ही काय म्हणल्या? घरची घ्यायना, बाहेरचीला म्हणतो पदर का घ्यायना?
आपल्या घरातलं लय
बाई, तुला काही वाटायला पाहिजे. बाई, त्याचा हात कोणी धरीत नाही.
अहो, याचा हात धरत नाही.
हात धरीत नाही.
माहिती का म्हणून धरत नाही म्हणून?
हा, त्याला कुत्री खरूज आहे बाई.
ए, मंगळ तोंडाच्या.
बाई.
काय झालं?
आमच्या भागत वाघ्याचा नाद नाही करायचा.
तुमच्या भागत वाघ्याचा?
भागत वाघ्या जर घरी गेला, दारात पाय, दारात पाय बायको.
आज घरी गेला, थर्र घाबरती.
घाबरत
पलीकडे राहू दे. तुपला हात थोडा पलीकडे राहू दे म्हणलं.
इकडे येतो का?
बाई.
काय झालं?
बागत वाघ्या जर घरी गेला आणि त्याच्या बायकोनं जर बघितलं, बागत वाघ्याला काय म्हणणार?
घरी गेला.
काय म्हणणार?
उचल पिशी, जाय मुर्द्या जागा.
तुला बी
नको मोठे बघ. चार लोक जर घालतो का मी?
तो इजार तिकडेच राहू दे. येला येला बोलून पाय.
आपलं काम.
हा हा.
अरे शिवाजी वाघे.
बोला बोला.
अरे बाया उठा, त्याला बायाच्याच पोटचा गडी लागत तू.
आणि आम्ही तुला काय हाबरेट गायचे दिसलो का?
मी कुठे येतो का इथं?
हा?
ए बाई, उठ!
काय पीठ माग्या?
बाई बाई, ते गोसायचं नाही हो, ते तो शर्ट तसा घातल्यामुळं.
मारुतराव भाऊ क्या करणार का?
101 रुपये दान केला.
आंबाच्या नावाने.
झलकबाज कार्यक्रम होता. आजीनाथ भाऊ ह्या भक्ताने 101 रुपये दान केला.
थोरे.
असा झलकबाज कार्यक्रम चालू द्या. शंभराने जर मला बी करमत.
तुला करमत नाही.
काय पीठ माग्या?
बाई, ते काय गोसायचं दिसले का तुला?
मला काय गोसाई समजेल काय होय?